नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज एक चित्रकाव्य मी तुम्हाला ऐकविणार आहे, परंतु ते चित्रकाव्य आहे मुख्यमंत्र्यांचं. होय, आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर तुम्हाला एक चित्र दिसेल. या चित्रामध्ये, या फोटोमध्ये मुख्यमंत्र्याची मुलगी त्यांना ओवाळताना दिसते. आणि हे औक्षण कशाबद्दल आहे, तर ते मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यायला जात आहेत याच्याबद्दलचं आहे. मला सांगा, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होण्याच्या आधी त्यांच्यावर काय बेतली होती, त्यांच्या विरोधात कसलं वातावरण तयार केलं होतं, त्यांना जातीवरून, त्यांच्या दिसण्यावरून, त्यांच्या बायकोवरून, त्यांच्या कुटुंबावरून अवकात नसणारे लोक किती बोलले होते, काय काय बोलले होते. मग त्या निरागस लेकराच्या मनामध्ये बापाबद्दल काय वाटलं असेल याची भावना मी या कवितेतून व्यक्त केलेली आहे. मला माहीत आहे की ज्यांना हे पटणार नाही ते पुन्हा मला ट्रोल करणार, पुन्हा त्यांच्या अवकातीमध्ये तशा कमेंट करणार. याला जरूर करा हो, परंतु सत्य स्वीकारावं लागेल. काय अवकातीत तुमच्या त्याला टरबुजा म्हणायची, किंवा काय अवकाती आहेत तुम्हाला त्याला जातीवरून बोलायची? एखादा तरी भ्रष्टाचाराचा आरोप त्या माणसावर आहे काय? एखादा तरी गुन्हा त्या माणसावर आहे काय? आणि मग कशावरूनही कोणतंही निमित्त करून त्याला बोलायचं आणि त्याला वेड्यात काढायचं, हे कुठपर्यंत चालणार हो? हे नियतीला नाही खपलं आणि म्हणून त्याचाच परिणाम त्याची त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यात झाला आहे. आणि तीच कविता, तेच त्या मुलीच्या मनातले विचार मी या कवितेतून मांडलेत. ऐकूया माझी कविता. कवितेचं नाव आहे जेव्हा लेक बापाची माय होते. जेव्हा लेक बापाची माय होते. दमल्या भागल्या माझ्या बाबांचं मी औक्षण केलं आहे आणि महाराष्ट्राला दिलेलं वचन त्यांनी शेवटी कडीला नेलं आहे. तळागाळातल्या लेकींच्या दुःखाची माझ्या बाबांना जाण आहे. फडणवीसाची लेक असल्याचा मला नक्कीच अभिमान आहे. बाबांची काळजी वाटली की कधी घरी वाट बघत बसायचे. बाबांची वाट बाबांची काळजी वाटली की कधी मी घरी वाट बघत बसायचे. महाराष्ट्रात वाईट घडलं की त्याला बाबाच जबाबदार असायचे. त्यांना वापरलेले अशब्द कधीच माझ्या वाचनात येत होते. त्यांना वापरलेले अपशब्द कधीकधी माझ्या वाचनात येत होते आणि माझ्या निरागस मनाला ते खूपच वेदना देत होते. स्वार्थासाठी बाबांचे विरोधक वेगळ्या थराला जाऊ शकतात. स्वार्थासाठी बाबांचे विरोधक वेगळ्या थराला जाऊ शकतात आणि फडणवीसाची लेक म्हणून मलाही वेगळं नाव देऊ शकतात.
उद्धव काकांच्या एका वाक्याने तर मनात भीती दाटली होती. उद्धव काकांच्या एका वाक्याने तर मनात भीती दाटली होती आणि तू राहीस राहशील किंवा मी राहील यामुळे बाबांची काळजी वाटली होती. तू राहशील किंवा मी राहील या वाक्यामुळे तर बाबांची खूप काळजी वाटली होती. तुम्ही मला खुशाल विचारा की मुलगी म्हणजे काय असते. तुम्ही मला खुशाल विचारा की मुलगी म्हणजे काय असते, त्याच्या उत्तरात मी सांगेल की मुलगी बापाची माय असते. त्याच्या उत्तरात मी सांगेल की मुलगी बापाची माय असते, म्हणून तिला काळजी वाटते. आणि शेवटच्या ओळी, सर्वांना बरोबर घेतात म्हणूनच बाबांचे बोलणे खरे ठरते. सर्वांना बरोबर घेतात म्हणूनच बाबांचे बोलणे खरे ठरते आणि बाबांच्या शत्रूला सद्बुद्धी दे अशी देवाजवळ मी प्रार्थना करते. बाबांच्या शत्रूंना सद्बुद्धी दे अशी देवाजवळ मी प्रार्थना करते. धन्यवाद. या कवितेतील वास्तव जर आपल्याला पटलं असेल, भावलं असेल मनाला, तर नक्की तशी कमेंट करा. या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि होय, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.